तर हे वय आमची इच्छी इचुकाटा आणि हे इचुकाटाचे बाबा पाहून घ्या यायले. सदन कास्तकार आहे म्हटलं आमच्या नायगावचे, आकाश भाऊ ढेमरे म्हणते त्याले. नमस्कार बी बुट्टू, मी संकेत ढेमरे, इचुकाटा संघटना अध्यक्ष. एका नवीन चोको व्हिडिओमध्ये तुम्हाला सहर्ष स्वागत करतो. तर आपला दिवस तसा बी सकाळी दहा वाजताच्या आधी उघडत नाही, तर मग घरच्या शिवा खाव नाही म्हणून कसा बी उठलो, वावरात गेलो. वावरात होता डवरा आपल्या. मग तिथं बसले ते ऑस्कर दादा, ऑस्कर दादा केला टाटा आणि निघालो पुढं. तेवढ्यात भेटल्यामुळे सगुना मावशा माया आल्या. मी म्हटलं जाऊ द्या मावशा मला, लवकर जात आहे वावरात, घरचे मारते बरं नाही तर म्हटलं. मग तो सगुना मावशासोबत संबंध जोडता जोडता पोचलो तर तेवढ्यात दिसल्या मला सुरपणा का आत्या. मी म्हटलं सर समाजाचं काम मला आजच भेटू कर बा. तर समाजाचं काम ठेवलं साईडले, कारण आपल्या वावरात होता डवरा. तर पहिले डवरा महत्वाचा होता, संबंध नंतर जोडता आलेच ते आपल्याला. मी म्हटलं थांबा तुम्ही, नंतर बोलतो मग तुमच्यासोबत मी. मग काय बत्तीसशे स्पीड डायरेक्ट पाणी टाकली आणि गाडी डायरेक्ट वावरात आपल्या. तसे तर आपले सगळे रोड टच वावर आहे, पण काय मी म्हटलं आज टाकून द्या गाडी डायरेक्ट वावरात. वावरात पोचलं तर सगळ्यात पहिले दर्शन होते आपल्या सोयाबीनचं. सोयाबीनले आलता फवारा मारायचा टायमिंग. मी म्हटलं थांब तू या गेम करतो काही दिवसात नंतर बरोबर. मी नंतर लक्षात गेलं आपलं का आपण डवरासाठी आलो होतो, पण मामान केलं तर आपल्यासोबत गेम, मामाच नव्हते आले डवरा घेऊन. मी म्हटलं मामा तुम्ही थांबा आता, तुम्हाला गायबच करतोय का थांबा मामा. हो हो आपली गाडी डायरेक्ट वावरात येते, लपकाचं कामच नाही. संकेत ढेमरे म्हणतात म्हटलं भाऊ मला. तर मामानं केलं ना आपल्यासोबत गेम, तर मामाला पाहणं is most important, कारण आपल्याला आपल्या वावरात डवरा मारायचा होता आणि मामाशिवाय तो कोणी मारू शकत नाही. मी म्हटलं ठीक आहे मामा, तुम्हाला येतो म्हटलं मी पाहिले आता. मग काय कुपा कुपा निघालो बा मामाच्या घरी. मामाच्या घरी पोचताच काय पाहतो मामाच्या घरी होतो लो. म्हटलं मामान तर गेम केला म्हटलं का आपल्यासोबत भल्ला मोठा. मग मी विचार केला दिवसभर मी म्हटलं कुठेही गेले तर संध्याकाळी तर घरी येणारच आहे म्हटलं, तर संध्याकाळी पकडू म्हटलं मामाले आणि विचारू म्हटलं काहून डवरा कोणी मारला म्हणून आपल्या वावरात. तर घरी जातोच म्हटलं तर कवटी खाली दिसली इचुकाटा आणि इचुकाटाचे बाबा, जे की आमच्या नायगावचे सदन कस्तकार आकाश भाऊ ढेमरे आहे. तर आपल्या आकाश भाऊच्या खारीत चालू होतं निनं, तिथं होतं मजूर, त्या मजुरावर लक्ष द्यायचं काम चालू होतं त्याचं, म्हणून तिथे ते बेंचवर बसेल होते. तर चला मी कुठे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर अकाउंटला फॉलो करून घ्या. तर लाव रे बाल्या एखादं चोकोमध्ये गाणं बढियापैकी.
अदाओं की मलका मस्तानी चंचल, गिलासों में जिसमें हो जाए हलचल, अदा में उड़ाती है जब अपना आंचल।